नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की बीड लोकसभा ह्या ठिकाणी, जे की बीड जिल्हा म्हणजे एक शेतकऱ्याचा जिल्हा आणि एक ऊसतोड कामगार मजुराचा जिल्हा अशी ओळख अख्ख्या देशामध्ये आहे. तर जाणून घेऊ की ह्या ठिकाणी जे बीड लोकसभेमध्ये जे की महायुतीचे उमेदवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार दोघांनी बी आपापले फॉर्म भरले आहेत आणि एक प्रचाराला सुरुवात केलेली आहे. तर त्यांच्या ह्या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ की कशा प्रकारे कुणाला कोण आहे ह्या गावातून. नमस्कार, पहिल्यांदा तुमचा परिचय करू द्या.
मी राजेश नेहरकर.
बरं सर, मला एक बोलायचं की ह्या ठिकाणी जवळपास या बीड लोकसभेमध्ये सध्याचं जे राजकारणाचं वातावरण तयार झालं आहे ते कुणाकडून तयार झालं आहे, कुणातर्फे म्हणजे कुणाला मतदान करणार आहेत नागरिक, काय बोलाल?
नाही, नागरिक सध्या मतदान करणार आहे जो विकास करेल त्यांना, पहिला विषय. आणि दुसरा विषय म्हणजे <clears throat> ताई साहेबाचा जो विषय आहे, ताई साहेबांनी पूर्ण वैद्यनाथ सहकारी कारखाना असेल हा बंद पाडलेला आहे, पहिला विषय. आणि दुसरा विषय म्हणजे ताई साहेबाचं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये लक्ष नाही, हा दुसरा विषय. आणि नंतर जो बप्पाचा विषय आहे, बप्पानं कारखाना चालू आहे बप्पाचा, आणि बप्पाचा सर्वात जास्त भाव आहे. बप्पा जे आहेत बजरंग बाप्पा, त्यांचा सर्वात जास्त उसाला देखील शेतकऱ्याच्या भरपूर भाव आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जे की बजरंग आप्पा सोनवणे ह्यांचे दोन कारखाने आहेत, त्यांचे कारखाने एकदम सुरळीत चालू आहेत. शेतकऱ्यांचे म्हणजे जे त्यांचं जे पेमेंट आहे त्यांनी थांबवलेलं नाही, पेमेंट बरोबर केलेलं आहे.
नाही थांबवलं, हो,
जे की पंकजाताईचे जे कारखाने असते ते बंद पडण्याची वेळ आली आहे.
बंद आहेत, बंद आहेत, बंद आहेत, बंद आहेत, 2-3 वर्ष झालं बंद आहेत.
शेतकऱ्यांचं बिल काय पास झालेलं नाही, बरं, मला एक सध्या बोलायचं की आता सध्या बीड लोकसभा सभेमध्ये एकच चर्चा चालू झालेली आहे की आता एक महायुतीचा उमेदवार आणि महाविकास आघाडीचा उमेदवार.
खूप शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान आहे.
तर सध्या सर्वत्र पाहिलं तर ह्या देशाचं राजकारण असं म्हणजे चालू आहे की सर्वत्र देशातील किंवा सर्व राज्यातील एकमेव म्हणलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वांचं एक लक्ष आहे की कोणी कोणाचा पक्ष चोरला जातोय तर कोणी कोणी कोणाचे म्हणजे घट विभाजन केलं जातंय, एकमेकाचे नेते ओढले जातात. हे पहिल्यांदा घडलं आहे, त्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
नाही, नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. पक्षातच जो आपला जे शिवसेना आहे ती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना होती आणि राष्ट्रवादी हा पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांचा होता, तो दिला कोणाला? अजितदादांना. आणि शिवसेना जी होती आपली स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची, ती दिली एकनाथ शिंदे साहेबाला. ही चुकीचं आहे, माझं हे म्हणणं आहे.
बरं, सध्या जे आता तर तुम्ही जर पाहिलं की जे की तुम्ही आता बोललात की जे की पहिल्यांदा राष्ट्रवादी ही घड्याळ ही शरद पवार यांची होती आणि जे की धनुष्य बाण हे उद्धव साहेबाचा होता, बरोबर आहे का?
हा,
तर ते त्यांचा दोघांचं पण चिन्ह हे म्हणजे चोरीला गेल्यासारखं गेलेलं आहे. आणि ह्यांना आता म्हणजे एकाला म्हणजे मशाल हे चिन्ह भेटलंय आणि एकाला हे तुतारी हे चिन्ह भेटलं आहे आणि त्यांच्यासोबत काँग्रेस आहे.
सूर्य
हे म्हणजे ह्यांची अशा प्रकारे महाविकास आघाडी तयार झालेली आहे आणि पूर्ण ह्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा एजेंडा लागेल का, काय बोलाल?
नाही, 100% महाविकास आघाडीचं सरकार येणार आता, त्यात काही विषय नाही.
कारण <clears throat> लोकांनी समजून समजलंय आता, कारण हे दिवसा पक्ष चोरतेत हे, तर त्याच्यामुळे आता इथून पुढे हुकुमशाही लागण्याची शक्यता आहे ना, हुकुमशाही लागू शकते अशानं पूर्ण लोकांनी सध्या जागरूक होणं देखील गरजेचं आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार येणं गरजेचं आहे. आणि इथं परळी मतदारसंघ किंवा आपला बीड जिल्हा मधून बजरंग बाप्पा सोनवणे 100% निश्चित येणार निवडून.
म्हणजे खात्रीशीर तुम्ही सांगताय की बजरंग आप्पा सोनवणे हे जास्तीत जास्त लीड ह्या बीड लोकसभेमध्ये निवडून येणार निश्चितच.
लीड येणार निश्चितच 2 लाखाच्या लीडनं बजरंग बाप्पा सोनवणे येतील.
पाहिलं तुम्ही ह्या ठिकाणी जे बीड लोकसभेमध्ये अशा प्रकारे एक चर्चा उदयास आली आहे. बरं भैया, मला एक बोलायचंय की आता सध्या बीड लोकसभेचं सध्या एक प्रचाराला सुरुवात झाली आहे. प्रत्येकानं आपापल्या पद्धतीचा प्रचार चालू केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार असतील, महायुतीचे उमेदवार असतील, जे की पंकजा मुंडे असतील किंवा बजरंग आप्पा सोनवणे असतील, या दोघांचा पण वेगवेगळ्या पद्धतीचा प्रचार सध्या बीड जिल्ह्यामध्ये चालू झाला आहे. तर त्या प्रचारानिमित्त तुम्ही काय बोलाल?
सध्या असं वातावरण आहे, हे ओबीसी विरुद्ध ओपन अशी लढत केलेली सुरू, पण हे ना विकासाच्या मुद्द्यावर सध्या मतदान घ्यावं, काही नाही दाखवा काय विकास केलेला आहे. सध्या आमच्या जवळ कारखाना आहे सध्या इथं बंद पडलेला आहे ना कारखाना, बिल सुद्धा काढलेले नाहीत कारखान्याचे, शेतकऱ्याचे बिल अडकलेले आहेत.
शेतकऱ्याचे बिल अडकले,
मग येणाऱ्या ह्या जे बीड जिल्ह्याच्या लोकसभेला पंकजा मुंडेंचा विजय होईल का बजरंग आप्पा सोनवणेचा विजय होईल, काय बोलाल?
बजरंग बाप्पाचा विजय होईल निश्चित.
बरं, बजरंग आप्पा सोनवणे हे जवळपास किती फरकाच्या लीडनं निवडून येतील, काय बोलाल?
2 लाखाच्या
2 लाखाच्या मताने येतील ते.
बरं, का आता जर पाहिलं तर ह्या बीड लोकसभेमध्ये बजरंग आप्पाचंच नाव का घेते सगळी जनता, काय बोलाल?
कारखानदार आहेत ते, कारखाना चालू, शेतकऱ्याला भाव दिला,
शेतकऱ्याच्या ऊसाला सध्या भाव दिलेला आहे त्यानं, 2 कारखाने चालू आहेत.
आणि ह्यांचे जे पंकजा मुंडे ह्यांचे जे कारखाने आहेत ह्यांचे चालू चालू आहेत का बंद आहेत, काय बोलाल?
नाही, बंद पडलेत ते ना पूर्णपणे.
मग शेतकऱ्याचे जे बिल राहिलेले आहेत ते त्यांनी पास केले का नाही, बिल दिले का नाही शेतकऱ्याला?
बिल थकीतच आहेत सध्या.
म्हणजे हे जे कारखाने जे चालू होते त्या कारखान्याचा जे शेतकऱ्याचा जे माल त्या ठिकाणी पोहोचला होता, गेला होता, त्याचं बिल तसंच पेंडिंग मध्ये राहिलं. म्हणून ह्या बीड लोकसभेमधली जे शेतकरी वर्ग असेल, मजूर वर्ग असेल, ते त्यांच्या एक अशा भावना झाल्या आहेत की ह्या वेळेस कसल्याही हालतीमध्ये पंकजा मुंडे यांना मतदान नाही करायचं आणि बजरंग आप्पा सोनवणे यांना मतदान करायचं, अशा प्रकारे भैयांची प्रतिक्रिया होती. निश्चितच भैया बजरंग आप्पा सोनवणे यांचा विजय होईल का, काय बोलाल?
हो, नक्कीच होईल.
बरं, परळी विधानसभेमध्ये जे की बबन भाऊ गीते ह्यांचं काम कशा प्रकारे, काय बोला, ह्यांच्याकडून लीड भेटेल का?
100% भेटन परळीमधून लीड, पूर्ण ताकदीनं काम चालू आहे सध्या बबन भाऊ गीते यांचं.
बरं, जे की बजरंग आप्पा सोनवणे ह्यांचं जवळपास चिन्ह कोणचं आहे, काय बोलाल?
तुतारी चिन्ह आहे त्यांचं.
ते म्हणजे कोणाच्या गटामध्ये? शरद पवार गटामध्ये, बरोबर?
शरद पवार गटामध्ये.
तर निश्चितच महाविकास आघाडीमध्ये अशा प्रकारे एक वातावरण तयार झालेलं आहे की महाराष्ट्रामध्ये आता पाहिलं जातं की बरेच जण नागरिक बोलतात की हे आम्हाला तर हे पक्षाचं राजकारण वाटत नाही, हे कुठेतरी जातीपातीचं राजकारण उदयास आलं आहे. म्हणून हे जातीपातीचं राजकारण हे कुठेतरी नष्ट झालं पाहिजे आणि एक माणूस धर्म कसा कसा जगला पाहिजे आणि माणुसकी कशी निर्माण झाली पाहिजे, ह्या मागचा उद्देश म्हणजे महाविकास आघाडी अशा प्रकारे.